अशी मस्त बाजारपेठ गजबजलेली आहे आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे पाच. पण बघा प्रत्येकजण उत्साहाने खरेदी करतोय. खरं तर दिव्यांची खरेदी कालच व्हायला पाहिजे होती, पण तरी अजूनही लोक आहेत घेणारे. आणि हे बालचमूंचा किल्ल्यासाठी मात्र विषय चालूच असणार आहे.
हे करायची रंगवायची, त्याच्यापेक्षा मोठी नाही का? नाही, त्याला रंगवायची ना त्या बारक्याला.
असं सगळं आहे. तर आता खरं म्हणतं तर ना मुलं लहान होती तेव्हा मावळे हा प्रकार खूप चालायचा, पण आता तसं काही नाही आहे. आता मात्र मुलं मोठी झालेली आहेत आणि मावळे तर मी दुसऱ्या मुलांना देऊन टाकलेत. मला थोडेसे रांगोळीचे कलर घ्यायचे आहेत. दिवे तर मी काल घेतलेले आहेत. तर बघू शकता आपण असं मस्तपैकी आकाशकंदील मात्र मी मी स्वतः तीन वर्षाचा जपूनच ठेवलाय
आणि
आणि ते मात्र एक डझन मी घेऊन गेलेले आहे काल. मोठं काही आपल्याला न्यायचं नाहीये.
हो, एक द्या ना तो, म्हणजे मग एकवीस होतील ते. पोरगी मला सांगितलं एक हे दिवा एक द्या अजून.
एक पण देत नाहीत का?
नाही ना ते.
एक द्या, एक द्या, एवढे घेतले तर एक द्या,
अहो तुम्हाला बघितलं.
एक द्या, एक द्या. रांगोळी किती वाली ही?
दहा आणि हे पाच.
पैसे आहेत का सुट्टे? शंभर आहेत.
काय
आता ना जास्त व्हाईट रांगोळी लागते, ही घेईन मी. बाकी कलर आहेत माझ्याकडे, भरपूर कलर आहेत. आणि असं मस्तपैकी.
शूटिंग काढताय का?
हम्म
मी नाही येत ना,
तू नाही आली, तू नाही आली.
तेच म्हणते. अहो
तर अशी बाजारपेठ लगबग झालेली आहे आणि कस्टमरही खरंच खूप उत्साही आहे.
आहे आहे
एक वर्षातून येणाऱ्या सणाचा ते आनंद घेत आहेत आणि भरगच्च.
पाहिजे तुम्हाला का?
तर आता त्या ताईंना पैसे देते.
एकच घ्यायचंय का? हा
हो, माझ्याकडे कलर आहे, मला फक्त व्हाईट पाहिजे. पिशवी नाही आहे ना.
किती कलर आहे
असं बघा, तर आता माझ्याकडे कलर भरपूर आहेत आणि दिवेही भरपूर नेलेत मी. फक्त माझ्याकडे व्हाईट कलरची रांगोळी नव्हती, म्हटलं चला आता रांगोळी घ्यावी, कारण मला ती जिन्यात खूप लागते. दुसरं हे नेले ना म्हणून मग म्हटलं आता दुसरं नाही काही नाहीच. दार गरी दार पन्नास चाळीस नव्वद. ओके, सुट्टी. हा सुट्टी झाली झाली तुमचे. आणि आता जायला काय?
हा बस
हा भेटते का?
बस आता सव्वा सहाशे साडेपाचची गेली निघून.
हा हा मग आहे. हा साडेपाचशे नाही आता
वीसला पाच देत होते ना, मग एक ती दिदी बोली आत्या एक वीस आण, पर दोन तीन वेळा सांगते तिने मोजले.
एकवीस आणि हा परी परी काय परी तिकडे गेली दिवाळीला आणि काय.
हं? तेव्हा म्हटलं ते एक ते आता.
तर गाडी खूप लांब लावली आणि आता काय बरं घ्यायचंय. कितीला रे दादा?
दहा हजार रुपये.
दहाला.
हा, एक एक
मला ना ते दोनच पाहिजे.
दोन आहे ना.
दोनच आहे का ते? गुंता नाही होणार ना? तेच आहे.
सेपरेट बांधले काय गिरायकाच्या टायमाला पण
हा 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 बरं केलं तसं.
स्पीकर वगैरे काय
घेतलं ते खूप घेतले, हे महत्वाचं होतं
रुमाल काय?
ते नको. असं पहा आता कुणाकडे कशी चालते कुणाकडे कशी चालते दिवाळी मला माहीत नाही, पण आमच्याकडे मात्र करदोऱ्याला महत्त्व आहे. आणि आता झाडू कितीला आहे विचारू. कितीला आहे झाडू दादा? कितीला?
कुठला? हा तीस वाला आहे आणि तो वीस वाला आहे.
तीस आणि वीस. तीस आणि वीस रुपयाला आहे. बघूया आता. ही जबाबदारी मी टाकलेली आहे आहोंवर, कारण चुकून जर महाग लागला तर मग आहो म्हणतात की की तो महाग आणला म्हणून. त्याच्यामुळे मस्तपैकी आता आपण फिरतोय. आणि झाडू तर काही मी घेणार नाहीये.
काय देऊ ताई?
अशा पद्धतीने फुल बघा किती छान आले मार्केटमध्ये, फारच सुंदर आहे. असं सगळं मस्त आणि छान दणकेदार असं मस्तपैकी बघू शकता आपण. जरा थोडंसं लायटिंग वगैरे, जरा मी दिवाबत्ती करायची म्हणून मी जरा लवकर आली. करदोरा महत्त्वाचा तो घेतला मी. काही ठिकाणी रुमाल दिलं जातं त्याच्यामुळे त्यांनी ते ठेवलेलं आहे, पण आपण देत नाही, त्याच्यामुळे मीही त्याचं काही रेटही विचारला नाही आणि बघितलंही नाही. तर अशा पद्धतीने बघा मस्तपैकी लगबगाट झालेला आहे. जरा व्हिडिओ खरं जरा हल्ला असेल बरं का फॅमिली, पण
काय
हे फार आवडलं होतं काल मला. पण
पाच पाच रुपये पुडी.
पाच रुपयाला रांगोळ्या आहे रे दादा माझ्याकडे.
चल तो दिन चल.
तर असं आपण त्या बाजूने जाऊन या बाजूने आलेलो आहोत. हा जरा मोठा आहे का? हा कितीला आहे मावशी? सगळे सारखेच आहेत ना?
नाही नाही, मोठे जाडे.
लहान मोठे आहेत का?
हा जाडे.
मग हा कितीला कसं समजायचं काय?
हे पाचला आहे, हे दहाला आहे.
ओ असं पण आहे काय? बघूया जर कमी पडले तर उद्या न्यायला येईन.
हे जाडे.
हां बरोबर बरोबर बरोबर. मी घेतले हे वीस रुपयाला, म्हणून म्हणलं मग कोणते ते. हे काय?
हे बारीक.
हो ना, मग तेच आता मला इथे छान दिसले ना म्हणून म्हटलं.
कुठे घेतले?
इथे बाजूला घेतले बघा शेजारीच. हे मला जरा मोठे वाटले म्हणून तर म्हटलं, म्हणून विचारलं. उद्या इथे आल्यावर ला मग आली मी परत. तर घ्यायचं असं काही नाहीये, खूप सारं नेले मी. खूप छान छान वस्तू आहेत खरं तर. हे घेऊ की ते घेऊ असं झालंय, पण खूप छान खरेदी केली. सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत.
आज कमी जरा, उद्या जास्त.
दिवे फार छान आहेत, फारच सुंदर आहेत. ताई कसे आहेत दिवे हे?
ते दहाला एक आहे, पन्नासचे सहा.
हम्म, हे जरा महाग असते, जरा कलर केलेले आहेत ना, बघा सुंदर केले.
किती घ्यायचे तुम्हाला? वीसचे तीन ओ कसं दिला तो?
वीसचे तीन. पण आता ना माझ्याकडे रांगोळी आहे हातामध्ये.
त्याच्यामुळे मला काही पकडता येणार नाही. मी रांगोळी आणि ते कडूकडे हातात घेऊन चालली, त्यामुळे आत्ता मी रांगोळी ठेवते गाडीमध्ये. गाडी लावली एका बाजूला. वाव, हे छान आहे, याला जास्त महत्त्व असतं. तर अशा पद्धतीने कसं मार्केट गजबजलेलं आहे बघा. आणि पहिला आवडतीचा म्हणाल तर आकाशकंदील. आता इथे आतमध्ये आहे कोर्ट आणि गाडी कोर्टाच्याच बाजूला लावलेली आहे. म्हटलं चला निवांत. फार सुंदर असे आकाशकंदील आहेत बघा. कोणता घेऊ कोणता ठेवू असं झालंय, पण अहो मला ओरडतील कारण घरी आहे. आता ऑलरेडी आपण आलेलो आहोत गाडीकडे. मला ठेवायची आहे रांगोळी, कारण मी ना मोठी पर्स आणलेली नाही आहे फॅमिली. अशा पद्धतीने आजचा झालेला आहे हा मार्केट दौरा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.